श्री वीरशैव बँक इचलकरंजी शाखेच्या चेअरमनपदी ॲडव्होकेट अलका अशोक स्वामी यांची निवड. श्री वीरशैव बँक इचलकरंजी शाखेच्या चेअरमनपदी बँकेच्या नूतन संचालिका, इचलकरंजी महानगरपालिकेच्या नूतन नगरसेविका व माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट अलका अशोकराव स्वामी यांची निवड झाल्याबद्दल सर्वच स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. सामाजिक, राजकीय व सहकार क्षेत्रात त्यांचा प्रदीर्घ अनुभव असून त्यांनी आजवर विविध जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेच्या इचलकरंजी शाखेचा कारभार अधिक सक्षम, पारदर्शक व ग्राहकाभिमुख होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. चेअरमनपदी निवड झाल्यानंतर बोलताना ॲडव्होकेट अलका स्वामी यांनी बँकेच्या प्रगतीसाठी संचालक मंडळ, कर्मचारी व सभासदांना विश्वासात घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या या निवडीबद्दल सहकार क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते व नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.